मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत कथा सरळ आणि पूर्ण रूपात. द्वापर युगात सौराष्ट्र देशात भद्रश्रव नावाचा एक राजा होता. धर्मनिष्ठ, ज्ञानी आणि प्रजेला प्रेम करणारा राजा. त्याची राणी होती सुरतचंद्रिका. सुंदर, सुलक्षणा आणि अत्यंत भाग्यवती. त्यांना सात पुत्रांनंतर एकच मुलगी झाली, श्यामबाला. राज्य समृद्ध होतं, धनधान्य, सुख, वैभव सगळं होतं. पण वेळ गेली तसं राणीला स्वतःच्या सौंदर्याचा आणि ऐश्वर्याचा अभिमान वाटू लागला. भक्ती दूर गेली आणि अहंकार जवळ आला. त्या दिवसांत देवी महालक्ष्मीने विचार केला, ही राणी सध्या अभिमानात जगते, पण तिच्या घरात जर मी राहिले तर तिचं आणि राज्याचं कल्याण होईल. देवीने एका वृद्ध ब्राह्मणीचं रूप धारण केलं. हातात काठी, अंगावर पांढरे वस्त्र आणि मुखावर दैवी तेज. ती राजमहालाच्या दाराशी गेली. दारात उभी असलेली दासी म्हणाली, आई, कोण आहात तुम्ही? वृद्धा शांतपणे म्हणाली, माझं नाव कमला आहे. तुमची राणी मागील जन्मी वैश्याची पत्नी होती. मी तिला श्री महालक्ष्मी व्रत सांगितलं होतं आणि त्याच पुण्यामुळे ती आज राणी आहे. पण ती व्रत विसरली आहे, म्हणून मी तिला आठवण द्यायला आले आहे. दासीने आत जाऊन राणीला सगळं सांगितलं. राणीने ऐकून हसत म्हटलं, एखाद्या म्हातारीच्या गोष्टींवर माझा वेळ का घालवू? ती रागाने बाहेर आली आणि त्या वृद्धेवर कठोर शब्द बोलली. वृद्धा काही न बोलता निघून गेली. ती पुढे चालत असताना तिच्यासमोर श्यामबाला आली. श्यामबाला नम्रतेने वाकली आणि म्हणाली, आई, एवढ्या थकलेल्या कुठे चाललात? वृद्धा स्मितहास्य करून म्हणाली, मुलगी, मीच ती लक्ष्मी आहे जिला तुझ्या आईने द्वारातून परत पाठवलं. हे ऐकून श्यामबाला देवीच्या चरणी पडली आणि क्षमा मागू लागली. देवी म्हणाली, आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. जर तू श्रद्धेने माझं व्रत करशील तर तुझ्या आयुष्यात कधीच कमतरता येणार नाही. त्या दिवशी श्यामबालाने उपवास केला आणि श्री महालक्ष्मीचं व्रत सुरू केलं. तिने मूर्तीसमोर दीप लावला, तुलसीला जल अर्पण केलं आणि प्रार्थना केली. काळ गेल्यानंतर तिचं लग्न एका राजकुमाराशी झालं. ती सुखी, समृद्ध आणि भक्तीने भरलेली झाली. पण काही वर्षांनी भद्रश्रवाच्या राज्यावर शत्रूंनी आक्रमण केलं. राज्य निर्धन झालं, प्रजा दुःखी झाली आणि राणी सुरतचंद्रिका एकटी पडली. तिला स्वतःची चूक आठवली. देवीला द्वारातून परत पाठवलं होतं. एका दिवशी तिने ठरवलं की ती आपल्या मुलीकडे जाईल. श्यामबाला त्यावेळी महालात पूजेत मग्न होती.
सोन्याचा दीप उजळलेला, फुलांच्या रांगा आणि देवीच्या मूर्तीजवळ बसलेली श्यामबाला. राणी ते दृश्य पाहत होती आणि तिच्या डोळ्यांत पश्चात्तापाचे अश्रू आले. ती शांतपणे म्हणाली, श्यामबाला, मला पण हे व्रत करू दे. मी मोठी चूक केली आहे. श्यामबाला हसली आणि म्हणाली, आई, देवी कधीच रागावत नाही. ती फक्त आपल्या अंतःकरणाची वाट पाहते. त्या दिवशी आई आणि मुलगी दोघींनी मिळून श्री महालक्ष्मीचं व्रत केलं. दीप लावले, तुलसीची पूजा केली, दान केलं आणि क्षमा मागितली. त्या क्षणी महालात दैवी प्रकाश पसरला. महालक्ष्मीच्या मूर्तीचं तेज वाढलं आणि एक मंद स्वर ऐकू आला, पेक्षा जास्त जिथे विनम्रता आणि श्रद्धा असते, तिथे लक्ष्मी स्वतः वास करते. त्या दिवसानंतर राज्यात पुन्हा समृद्धी आली. राणीच्या चेहऱ्यावर भक्तीचं तेज झळकलं. राज्य सुखी झालं आणि देवीचा आशीर्वाद कायम राहिला. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा देवी महालक्ष्मीच्या पूजनाचा दिवस मानला जातो. या दिवशी जर भक्तिभावाने गुरुवार महालक्ष्मी व्रत कथा ऐकली तर देवी मनोमन प्रसन्न होते आणि घरात सुख, शांती आणि धन संपन्नता निर्माण होते. महत्त्व, महिमा. जे गुरुवारी देवीचं स्मरण करतात त्यांच्या घरात कधीही दरिद्रता राहत नाही. गुरुवार हा श्री विष्णूचा आणि देवी महालक्ष्मीचा दिवस आहे. म्हणून या दिवशी दोघांचं पूजन केल्याने घरात धन, धान्य, सौभाग्य आणि समाधान नांदतं. व्रताची पद्धत. सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घालून तुलसीसमोर दीप लावा. श्री महालक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती सुवर्ण वस्त्राने सजवा. पुढे ठेवा कमळफूल, तांदूळ, फळं, गोड पदार्थ आणि सोनं किंवा नाणं. मग मंद स्वरात म्हणा, ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः.
ॐ श्री श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्री श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. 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 ॐ ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. श्री महालक्ष्मी नमः. श्री विष्णुपत्नी महालक्ष्मी नमः. श्री लक्ष्मी नारायणाय नमः. श्री महालक्ष्मी नमः. श्री लक्ष्मी नारायणाय नमः. ॐ श्री महालक्ष्मी नमः. ॐ शान्ति शान्ति.